नमस्कार. उन्हाळ्यामध्ये आपल्या जनावरांना अगदी कमी खर्चात वैरणीची व्यवस्थापन, वैरणीची सोय कशी करता येईल ह्याचं आम्ही हे नियोजन केलेलं आहे. आता हे जो मका आहे आपला गोकुळचाच ॲडव्हान्टा 756 या जातीचा हा मका केलेला आहे आपण. तर या मक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही शून्य मशागत तंत्र अवलंबलं आहे. कसं सांगतो तुम्हाला की ह्या क्षेत्रामध्ये मागल्या रब्बी हंगामामध्ये ज्वारीचं पीक होतं, तर ज्वारीची सगळी सडं रानामध्येच कुजवली. साधारणतः 2.5 फुटाची सरी आहे, सरीच्या मध्ये ती ज्वारीची सडं होती, ती जागेवरच कुजवली आणि बोदावर म्हणजे भोंड्यावर आपण म्हणतो ते भोंड्यावर ज्वारीनंतर भुईमुग हे पीक घेतलं. भुईमुग पीक काढल्यानंतर आहे त्या सऱ्यांमध्ये कोणतीही रानाची हलवाहलव न करता आहे त्या सऱ्यांमध्ये आम्ही हा मका टोकणला. ॲडव्हान्टा 756 मका आता 65 ते 67 दिवसाचा झालेला आहे. कणसं वगैरे पडलेले आहेत आणि शून्य मशागत शेती तंत्रानं अतिशय अल्प कमी खर्चात आम्ही हे पीक घेतलेलं आहे. आपल्या कोल्हापूरचे शेतीतज्ज्ञ प्रतापराव चिपळूणकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे शून्य मशागत शेतीतंत्राचं आम्ही आता कार्यान्वयन करत आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की शून्य मशागत शेतीतंत्र म्हणजे काय, तर अगोदरची जी पिकं आहेत त्याची मुळं, सडं, धसकटं, कसपटं जे काय आहे ते रानामध्ये आहे त्या ठिकाणी तसंच ठेवून ते कुजवणं आणि त्यामध्ये दुसरं पीक घेणं. थोडक्यात रान त्या रानाची परत मशागत न करता आहे त्या सऱ्या किंवा आहे ते रान त्यामध्ये आपण पुढलं पीक घ्यायचं. ह्यामध्ये पण एकदल आणि द्विदल, जसं की भुईमुगानंतर मी आता मका घेतलेला आहे, मकानंतर परत मी ह्यात द्विदल दुसरं पीक घेणार की जेणेकरून आपल्या एक क्षेत्रामध्ये एकूण पिकाची फेरपालट होईल आणि जमीन एक सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी ह्या शून्य मशागत तंत्राचा आता आम्ही वापर करत आहोत. पुढे ह्या मक्याचं कणसं काढून थाटांची कुट्टी करायची आणि उन्हाळभर वाळलेल्या वैरणीची, सुक्या वैरणीची सोय करायची, असं आमचं प्रयोजन आहे. आता मी ज्या क्षेत्रामध्ये बसलो आहे त्यामध्ये मी हरभरा पीक केलेलं आहे. तर ह्या क्षेत्रामध्ये मागच्या रब्बी हंगामामध्ये गहू हे पीक होतं, तर आम्ही गव्हानंतर भात हे पीक घेतलं. हे जे सड दिसतात तुम्हाला हे भाताचे सड आहेत, आहे असं रानामध्ये ठेवलेले आहेत. तर गहू पीक त्याच्या ज्या एकूण काकऱ्या होत्या, सड होते, ते सगळे आम्ही आहे असे रानामध्ये जिरवले आणि गव्हाच्या बरोबर 2 काकरीच्या मध्ये आम्ही भाताची पेरणी केली.
तो भात आहे तसा रान न हलवता आम्ही त्याचं उत्पादन घेतलं आणि त्या भातानंतर ह्या रानामध्ये फक्त एका ट्रॅक्टरनं 5-5 फुटाची सरी काढली आणि त्या सरीच्या दोन्ही बाजूला हा हरभरा टोकणला आहे. आपल्या जनावरांच्या वैरणीसाठी हरभरा कुट्टी उन्हाळ्यामध्ये दुसरी सुकी वैरण जनावरांसाठी उपलब्ध व्हावी म्हणून हे प्रयोजन आहे. ह्यामध्ये हरभऱ्याचं आपल्याला उत्पादनही घ्यायचं आहे आणि वैरणीचीही व्यवस्था करायची आहे. तर शून्य मशागत शेतीतंत्राचा आम्ही इथंही वापर केलेला आहे. आता तुम्ही बघताय हे सड सगळे आहे असे इथं आहेत. भाताच्या पिकामधलं अगोदरचा आपण ऑर्गॅनिक मॅटर म्हणतो, जुन्या पिकाची अवशेष, मुळं, सडं हे इथं आम्ही कुजवत आहोत, जेणेकरून आमच्या पुढल्या पिकांना अधिक खतांची मात्रा, ऑर्गॅनिक मॅटर उपलब्ध होईल, हे आमचं प्रयोजन आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्या जनावरांना हिरव्या चाऱ्याची उपलब्धता व्हावी म्हणून आम्ही हा लसूण घास केलेला आहे. हे रब्बी हंगामातलं द्विदल चारा पीक आहे. हे आता मी भाताच्याच रानामध्ये जवळपास एक 10 गुंठ आम्ही हे लसूण घास केलेला आहे. ह्याला मेथी घासही असं म्हणतात, ल्युसर्न इंग्रजीमध्ये याचं नाव आहे. तर हे चारा पीक एकूण ह्याच्या 4 ते 5 कापण्या मिळतात. पहिली कापणी साधारणतः 60 दिवसांनी मिळते आणि त्यानंतर प्रत्येक महिन्याने आपल्याला कापण्या मिळतात. थोडक्यात उद्या येणाऱ्या मार्चनंतर एप्रिल मे ह्या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये हिरव्या चाऱ्याची व्यवस्था ही आम्ही ह्या लसूण घासमार्फत केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं भात एकदल होतं, एकदल पिकानंतर हे द्विदल लसूण घास आणि हरभरा एकूण आम्ही ह्या क्षेत्रामध्ये केलेलं आहे. आता ह्या तंत्राचा आपल्याला कसा कसा लाभ होतो आहे हे पुढे कळेलच. धन्यवाद.